नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे 1 एकर जमीन लातूरपासून 10 ते 12 किलोमीटर डिस्टन्सवरती आहे. साखरापाटीपासून थोडंसं पुढे गेल्यानंतर रेड ॲपल नावानं एक फर्निचरचं दुकान आहे. तिथून एक 2 ते 3 किलोमीटर डिस्टन्सवरती 1 एकर जमीन विक्रीसाठी आहे. जमिनीला जाण्यासाठी बांधाचा रोड आहे. या ठिकाणी म्हणजे कॉमन रोड आहे, आता सेपरेट रस्ता नाही. तर ज्यांना कोणाला जमीन पाहायची असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. त्या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला जमीन दाखवण्यात येईल. तर ज्यांना कोणाला जमीन पाहायची असेल तर त्यांनी आपल्या ऑफिसला व्हिजिट करा. जमीन जी आहे ते बार्शी रोडला आहे. साखरापाटीची थोडंसं पुढे रेड ॲपल नावानं एक फॅक्टरी आहे फर्निचरची, तिथून थोडंसं आतमध्ये आहे. कंप्लीट 1 एकर जमीन आहे. ज्यांना पाहायची असेल त्यांनी नक्की संपर्क करा. आणि अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्याला Latur Property Adda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे साखरापाटीपासून थोडंसं पुढे गेल्यानंतर रेड ॲपल नावानं फर्निचरचे शॉप आहे. मेन हाय बार्शी रोडच्या हायवे टच, त्या रोडपासून एक 3 किलोमीटर डिस्टन्सवरती आपल्याकडे 1 एकर हे जी जमीन दिसते तुम्हाला समोरच्या बाजूला, हे जमीन विक्रीसाठी आहे. जमिनीला जाण्यासाठी 20 फुटाचा रोड आहे, परंतु जमिनीपर्यंत जो आहे ते साधारण पाऊलवाट आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकताय, हे जे रोडने आपण चालत आहोत याच लोकेशनला जमीन आहे. ज्यांना कोणाला जमीन पाहायची असेल त्यांना आपल्या ऑफिसला नोंदणी केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला ते जमीन दाखवण्यात येईल. जमिनीचा रेट जे आहे ते फायनल 45 लाख रुपये आहे. त्या ठिकाणी तुम्ही बघू शकताय. त्यांनी सांगते वेळेस जे होणार आहेत रेट जास्त सांगत आहेत, परंतु फायनल 45 लाखापर्यंत सोडणार आहेत. ज्यांना कोणाला पाहायचं असेल त्यांनी नक्की संपर्क करा. आणि अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या Latur Property Adda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळत राहतील. या ठिकाणी बघू शकते, समोरच्या बाजूला जमीन आहे. ज्यांना शहराच्या नजदीक 1 एकर 2 एकर जमीन पाहिजे त्यांच्यासाठी खूप चांगला प्लॅन आहे, कारण 1 एकर जमीन सहसा अवेलेबल होत नाही. या ठिकाणी आपल्याकडे 1 एकर जमीन विक्रीसाठी आहे. आणि ज्यांना कुणाला जमीन पाहायला व्हिजिट करायला जायचं असेल त्यांनी आपलं ऑफिस आहे औसा रोडला खर्डेकर स्टॉपला, त्या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन करून व्हिजिट करायला जाऊ शकताय. 1 एकर जमीन आहे. रोड समोरच्या बाजूला बघू शकता, कॉमन रस्ता आहे, पण गावातून पण रस्ता या ठिकाणी येतो त्या जमिनीला. साखरा गावातून पण रस्ता आहे आणि हायवे रोडपासून पण त्या ठिकाणी रोड अवेलेबल आहे.